हॅलो मुलांनो, कसे आहात? मी लक्ष्मी आजी. तर आज आपण योग्य क्रियापद वापरून वाक्य पूर्ण करणे, वाक्य पूर्ण करायचं आहे. ही मी वाक्य दिलेली आहेत, तिथे आपण योग्य क्रियापद घालायचं आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. ही काही क्रियापदे आहेत: येणे, जाणे, आणणे, खाणे, पिणे, पडणे, उठणे, उडणे, असणे, दिसणे, बसणे ही क्रियापदं आहेत. मी रोज शाळेत, वाक्य पूर्ण होतं का? नाही. मग त्याच्यासाठी क्रियापद घालावं लागणार. मी रोज शाळेत जातो. जाणे, मी रोज शाळेत जाणे असं लिहितात का? नाही. मग मी रोज शाळेत जातो असं लिहायचं. जा तो, पूर्णविराम, ते विसरायचं नाही. हे बघ, हे आपण घातलं. आई रोज बाजारातून भाजी काय येणार? आणणे येणार का? नाही, आणते येणार. काय येणार? आणते. आपण ते बदलायचं असतं वाक्याप्रमाणे. आ न ते, पूर्णविराम. हे लक्षात ठेवायचं नेहमी. मी रोज भाजीसोबत चपाती काय करतो? खातो. इथे काय आहे? खाणे हे क्रियापद आहे. मग आपण इथे वापरतो त्यावेळी काय करायचं? खातो. खा तो, पूर्णविराम. मी रोज दोन लिटर पाणी काय येणार? पिणे. मग पितो, पी तो, बघा, पूर्णविराम. मी खेळताना काय येणार? पडणे. मी खेळताना पडतो असं लिहिणार काय? रोज पडतात का तुम्ही? तू रोज रोज पडतोस? नाही. मग मी खेळताना पडलो. घरी आल्यावर सांगतो ना मम्मीला, पडलो किंवा पडले. मुलगी असेल तर पडले, मुलगा असेल तर पडलो. पडत पडलो. मी खेळताना पडलो. प ड लो.
पूर्ण. मी सकाळी लवकर उठतो किंवा उठते. आपण आता मुलगी आहे असं समजा. मी सकाळी लवकर उठते. उ ठ ते. किंवा समीर सकाळी लवकर उठतो, सीमा सकाळी लवकर उठते असं येणार. मुलगी असेल तर उठते. पक्षी आकाशात उडतात. हे बघा, उ उडणे, उडतात. उ ड ता त. शाळेत जाताना माझा मित्र माझ्यासोबत काय करतो? असणे घालायचं म्हणजे असतो, माझ्यासोबत असतो. शाळेत जाताना माझा मित्र माझ्यासोबत असतो. पूर्ण. उठते आता आपण घातलं. शाळेत जाताना मला मोर दिसतो. काय येणार? दी स तो. मी शाळेत शांत बसतो. ब स तो. रोज सकाळी दूधवाला ए हे बघा इथे आहे येणे, येतो. कुत्रा मागे लागल्यावर मी पळतो. प ळ तो. पळतात ना की तिथेच उभे राहतात. खेळता खेळता मी पडलो. प ड लो. आईने चॉकलेट दिले म्हणून मी खुश खुश कायला झालो. काय? आईने चॉकलेट दिले म्हणून मी खुश झालो किंवा झाले पण याला मुलगी असेल तर.
खुश झालो. आपण आता क्रियापदाचा विचार करतो आहोत. हम्म, झालो. क्रियापद लिहिल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. आईने मला आईने मारले की मी काय करतो? रडतो. र ड तो. आम्ही रोज रात्री दहा वाजता झोपतो. रोज सकाळी कोंबडा आरवतो. मी रोज सकाळी आंघोळ करतो. आई रोज संध्याकाळी देवापुढे बत्ती लावते. ताई दारापुढे रांगोळी काढते किंवा घालते. काढते लिहूया, दोन्ही चालतात. का ढ ते किंवा घालते पण येतं. नदीचे पाणी वाहते. आई रोज जेवण बनवते. बनवते. मी रोज नियमितपणे अभ्यास करतो. हे क्रियापद ओळखायला आलं व्यवस्थित की हे बघा आता रडतो. इंग्लिश वाक्य तयार करताना सुद्धा हे चांगलं बघा, हे यायला पाहिजे मेन क्रियापद म्हणजेच व्हर्ब. रडतो. मग कोण रडतो? हां, तर मी रडतो. कोण? मी. का रडतो? आईने मारले म्हणून मी रडतो, असं असतं. झोपतो. कोण झोपतो? आम्ही झोपतो.
कधी झोपतो? रात्री दहा वाजता. रोज रात्री दहा वाजता. आरवतो. कोण आरवतो? कोंबडा. करतो. कोण करतो? मी करतो. मग काय करतो? तर आंघोळ करतो. बघा, मी करतो वाक्य पूर्ण होत आहे का? मी करतो, पण काय करतो आला ना प्रश्न. मग आंघोळ करतो. मग आंघोळ आंघोळ कधी करतो? रोज सकाळी. हे सगळं लक्षात आलं ना की एकदा मराठी हे प्रश्न विचारायला शिकलात की हवी तेवढी मोठी वाक्य तुम्ही इंग्लिशमधून करू शकता. लावते. कोण लावते? आई लावते. पण काय लावते? बत्ती लावते. मग बत्ती कोण लावते? आई लावते. केव्हा लावते? रोज संध्याकाळी. कोठे लावते? देवापुढे. रोज संध्याकाळी देवापुढे बत्ती लावते. कोण? आई. ताई दारापुढे रांगोळी काढते. काढणारी कोण? ताई. मग मेन कोण आहे? ताई. काय काढते? रांगोळी. कोठे काढते? दारापुढे. बघा, ताई काढते. काय काढते? रांगोळी काढते. कोठे काढते? बघा, ताई रांगोळी काढते. मग आला प्रश्न, कोठे काढते? दारापुढे. ताई दारापुढे काढते होतं का? काय काढते येणारच ना, मग रांगोळी. हे एका वाक्यावरून किती प्रश्न तयार होतात बघा. ताई काय काढते? तर रांगोळी काढते. ताई रांगोळी कोठे काढते? दारापुढे. ताई दारापुढे रांगोळी काढते. हां, झालं. नदीचे पाणी वाहते. काय वाहते? नदीचे पाणी. आई रोज जेवण बनवते. आई रोज काय बनवते? जेवण बनवते. रोज जेवण कोण बनवते? आई. मी रोज नियमितपणे अभ्यास करतो. मग अभ्यास करणारा कोण? मी. मी रोज अभ्यास करतो. मी अभ्यास करतो होतं वाक्य पूर्ण. मोठं करायचं असलं तर मी रोज नियमितपणे अभ्यास करतो, असं थोडं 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 मोठं मोठं करायचं. तर असं आपण हा अभ्यास केलेला आहे. ह्याच्यावर तुम्ही ही वाक्य व्यवस्थित ऐका वा आणि तुम्ही अशी स्वतः तयार करा घरात. जे जे काय बोलतात ना घरात आईसोबत ते लिहिण्याचा प्रयत्न करा. लिहा, आईला दाखवा, तुमच्या मम्मीला. चला मग बाय, उद्या भेटूया.